आता तुमचा नेमका काय प्रॉब्लेम काय? मी गेलो तरी प्रॉब्लेम, नाही गेलो तरी प्रॉब्लेम.
नाही, प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की दोन राजकीय नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होते.
आता मी गणपती आता आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो होतो.
नमस्कार मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघं एकत्र युती करणार का नाही? दसरा मेळाव्याला दोघं एकत्र स्टेज शेअर करणार का नाही? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. कारण आत्ता उद्धव ठाकरेंची प्रेस कॉन्फरन्स झाली, मीडिया संघ बोलताना ते बोललेत, काय बोललेत काय नाही, सर्व आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि कॉमेंट करून तुमचं मत तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आता बघा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटला, जवळपास 2.5 तास तुम्ही एकत्र होता. असं कारण दिलं की तुम्ही मावशीची तब्येत विचारण्यासाठी किंवा विचारपूस करण्यासाठी गेला होता.
तब्येत नाही की
हा, पण
आता तुमचा नेमका काय प्रॉब्लेम काय? मी गेलो तरी प्रॉब्लेम, नाही गेलो तरी प्रॉब्लेम.
नाही, प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की दोन राजकीय नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होते.
आता मी गणपती आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो होतो, मी किती मोदक खाल्ले सांगितले?
आम्ही काही सांगितलं नाही तसं, पण मोदक तर खाल्ले असतीलच ना.
मग दसरा मेळाव्याला राज ठाकरे येतील?
हा,
दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे येतील?
थांबा ना एक एक. तर मी साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार,
ठीक आहे सर,
लोढा
का तुमच्या भेटी वाढत आहे?
लवकरात लवकर योग्य वेळी,
म्हणतात प्रत्येक वार्डामध्ये आता
एक
लवकरात लवकर, लवकरात लवकर योग्य वेळी.
करणार.
चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.